नमस्कार. सगळ्यांना वाटत असेल की मृत्यूचं काय हे सारख्या सांगतायत, पण आपल्याला काय समर्थांनी सांगितलेलेच आपण अभ्यास करतोय, ते केव्हा ना केव्हा तरी आपल्याला येणारच आहे. आणि म्हणून मृत्यूची आठवण काढणं हे काही वाईट नाहीये. जे घडायचं ते घडणारच आहे. त्याच्यामध्ये मन मोठं पाहिजे, म्हणून अभ्यास करण्यासाठी अशी तयारी पाहिजे. आता हा जो 15वा श्लोक आहे, 16वा श्लोक आहे, त्यात 15व्या श्लोकात पण त्यांनी नीट समजून सांगितलेलं आहे आणि 16व्या श्लोकामध्ये पण त्यांनी शोक करू नका याच्याविषयी सांगितलेलं आहे. म्हणून आपण 16वा श्लोक बघूयात. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी आपल्याला शोकाविषयी पण, आता मृत्यू आला तर, आता दुसऱ्याचा मृत्यू आला तर आपण पाहतोय, पण शोक आपण किती करावा याचं ज्ञान अतिशय सुंदर दिलेलं आहे. तुकारामांनी पण सांगितलेलं आहे की जया जैसे ध्यान तैसे होय त्याचे मन. याप्रमाणे शुद्ध सत्व जर आपण मनाने सर्व संपन्न केलं आणि भगवंताचं जर ध्यान केलं तर ह्या गोष्टी आपल्याला काहीच वाटणार नाही, सहजतेने घडतायत असं वाटेल. म्हणून समर्थ काय सांगतायत बघूया. तर एक मरतो दुसरा त्याच्यासाठी शोक करतो, त्याच्या पाठोपाठ मागे तो मरतो. जन्म घेणे हे वासनेच्या संगे आहे. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलंय की जन्माच्या पाठी मृत्यू व मृत्यूच्या पाठी जन्म अशी ही एक जन्ममृत्यूची परंपरा आहे. हे अगदी सत्य आहे, कोणी नाकारणार नाही. स्वतःच्या मृत्यूची स्वतःच जाणीव नसते, पण दुसऱ्याच्या ठिकाणी पाहून माणसाने सावध तर व्हावं असे समर्थ सांगतात. खरं सावध व्हायची वेळ आहे ही. म्हणजे परमार्थ साधला की काय काय गोष्टी होतात आणि म्हणून कसं आपण सावध होतो त्याची ते आपल्याला अभ्यास करायला लावतायत. जोपर्यंत देह आहे तोपर्यंतच देवाला हाका मारून घ्या, देवाचं नामस्मरण करा. गोंदवले महाराजांनी पण तेच सांगितलेलं आहे की नामस्मरणाने तुम्ही परमार्थ साधाल, नामस्मरणाने तुम्हाला अंतर्यामी सुखच मिळेल, नामस्मरणाने तुमची वासना टळतील, नामस्मरणाने तुमचे षड्रिपू जातील, नामस्मरणाने तुम्ही स्वतःचं कल्याण साधू शकाल. नामस्मरणावरती किती आपल्याला गोंदवले महाराजांनी सांगितलेलं आहे. सगळे संत हे चांगल्याच मार्गाने जायला सांगतात माणसांना. माणसाने मृत्यूची तयारी केली असेल तर त्याला शोक नाही वाटणार, कारण अगोदर त्यांनी परमार्थ चांगला केलेला असेल आणि त्याचा देवाप्रती जर विश्वास असेल तर त्याला कधीच शोक होणार नाही. आपल्या धर्मामध्ये म्हणून तर त्यासाठी वानप्रस्थ आश्रम दिलेला आहे आणि संन्यासाश्रम दिलेला आहे. ही मृत्यूची तयारी आहे.
थोडंसं अलिप्त मन संसारातनं काढून देवापर्यंत गेलं पाहिजे. म्हणून वानप्रस्थ आश्रम आहे. वानप्रस्थ आश्रमामध्ये पूर्वीचे ऋषीमुनी जंगलामध्ये जाऊन राहायचे झोपडी करून, आणि मग तिथे त्यांना एकाग्रता साधायची. जितकी संसारात राहून एकाग्रता साधत नाही, कारण आपलं सगळ्या गोष्टींकडे लोभ आणि वासना टपकलेल्या असतात. एकाग्रता साधायची असेल तर बाहेरच एकांतात तरी बसलं पाहिजे. म्हणून ते झाडाखाली बसत असत की तिथे भगवंताची एकांतता आपल्याला मिळत असे. तुकारामांनी सुद्धा मृत्यूची पूर्वतयारी केलेली होती. ह्या सर्व साधू लोक, संत लोकांनी मृत्यूविषयी कधीच भय बाळगलेलं नाहीये, आणि ते जे बाळगत नाहीत तेच संत असतात ना. मग आपल्याला संतांचे विचार तरी घे. म्हणून आपण देवाला जसं तुकाराम सांगत होते की शेवटचा दिवस गोड व्हावा, तसं आपणही परमार्थ करता करता देवाला सांगणारच आहोत की आमचाही दिवस शेवट गोड होऊ देत, आम्ही नाही घाबरत मृत्यूला. हे आपली सांगण्याची तयारी पाहिजे. पुरे ना जनी लोभ रे क्षोभ त्याते, ह्या किती महत्वाच्या ओळी आहेत. लोभासाठी जन्माची सामुग्री आपण गोळा करतो. किती सामुग्री गोळा करतो. धृतराष्ट्र आंधळा होता तरी वासना किती होती त्याची. वासना सुटली का? नाही सुटलेली. शोक करणे हे कृतज्ञतेचे लक्षण आहे, ठीक आहे, परंतु एवढाही समर्थ सांगतात की शोक करू नका की तुमच्या प्रकृतीवरती विपरीत परिणाम होईल. किती किती दिवस शोक करत बसायचं, आठवत बसायचं, रडत बसायचं. आपल्या आत्म्याला दुःख होतं, पण त्यांच्या आत्म्याला यांनी शांती मिळते का? जे जग सोडून गेले त्यांना नाही मिळत. किती दिवस ते दुःख करायचं, त्यालाही काहीतरी अर्थ आहे. म्हणून समर्थ आपल्याला अभ्यास करायला लावतायत की शोक करू नका इतका की त्याचा शरीरावरती परिणाम होईल. आणि एवढा शोक करू नये की आपल्या शोका पुढे पण समर्थ सांगतायत की त्यात शोकापेक्षा स्वार्थच जास्त असतो. बघा, महापुरुषांना, साधू संतांना ह्या गोष्टी कळतात की लोक शोक करतात पण त्यांचा स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. का तर त्या संबंधी व्यक्ती गेल्यानंतर आपली गैरसोय होईल <laughs> आणि आता त्यांच्यामुळे आपल्याला जास्त दुःख होईल, म्हणजे आपली गैरसोय होईल. या स्वार्थापोटी मनुष्य कितीतरी दिवस शोक करत बसतो आणि त्याला खरं तसा शोक आवडतो. आपल्याला हे कळत नाही, पण समर्थांना कळलेलं आहे आणि संतांना पण कळलेलं आहे की माणसाचा शोक हा असाच वरवरती आहे. शोक करण्यापेक्षा अंतर्मुख व्हावं असा अभ्यास करायला सांगतात ते आपल्याला. अंतर्मुख व्हा ना, जीवनाचा विचार करावा.
आणि म्हणून बघा, बिभीषणांनी रावण गेल्यानंतर जास्त शोक करत बसला नाही, तो अंतर्मुख झालेला आहे. त्याला कळलेलं आहे की एक दिवस आपल्यालाही जायचं आहे, गेलेल्याचा शोक करण्यात काहीच अर्थ नाही, कारण तो ज्ञानी होता, भक्तिमय होता, परमार्थ करत होता. त्या लोकांना किती शोक करायचा हे जर कळलेलं असतं आणि आपली प्रकृती बिघडून जाईल इतका शोक सामान्य माणूस करतो, पण त्यांना सामान्य माणसालाच समर्थांना उपदेश करायचा आहे, कारण त्यांना संत समोर ठेवायचेत आपल्या, की त्यांना पण मरण आलं होतं ना, ते पण मृत्युमुखी पडलेले आहेत, पण त्यांच्या ठिकाणी शोक इतका होता का? रजोगुण जर शरीरातले वाढले ना की मग माणसाचा शोक वाढतो. पहिल्यांदा रजोगुणापासून लोभ निर्माण होतो, नंतर तमोगुणापासून मोह निर्माण होतो. आणि हे दोन्ही जे आहेत, हे दोन्ही लोभ आणि मोह हे अज्ञान आहेत आणि म्हणून सत्वगुणाची आवश्यकता आहे. मग सत्वगुणापासून ज्ञान प्राप्त होतो, म्हणून सत्वगुणाकडे ते वळायला सांगतात आपल्याला. सत्वात संजायते ज्ञानम रजसो लोभ एवच प्रमाद मोह तमसो भवतो ज्ञानमेवच. 14व्या अध्यायातला 17वा श्लोक काढून बघा, ताबडतोब लक्षात येईल. आणि म्हणून आपल्याला ह्या गोष्टी समजून सांगतात, त्याचा आपण अभ्यास करूयात. समर्थांना मी नमस्कार करते, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते आणि हे पुष्प मी भगवंताजवळ अर्पण करते.